चांगली गोष्ट ती घ्यायलाच पाहिजे. नाही आमच्या हल्ला झालेला आहे तर ते घ्यायलाच पाहिजे आणि ते सरकार घेणार त्याची खात्री आहे.
काय घडलं होतं तुमच्या बद्दल ते तुम्ही गेला होता?
आम्ही जस्ट वरती गेलो होतो kashmir व्हॅलीमध्ये, ठीक आहे. जस्ट मी एंट्री केली, पाच मिनिट पण झाली नसते, ते पाठीमागं असा आवाज यायला लागला फायरिंगचा. फायरिंगचा आवाज आम्ही काय बोललो, दुसरं काय काय असा आवाज असेल. आम्ही आणखी थोडं तीन चार पावलं आणखी पुढे गेलो तर बघतो तर परत असे कंटिन्युअस फायरिंगचे आवाज यायला लागले. आवाज यायला तर मिसेसने आणि आम्ही दोघे बस मागे बघितलं. मागे बघितलं तर एकदम पब्लिक अशी जीवापाड अशी धाव पळत सुटली ती. त्याच्या आम्ही पण त्याच्यात म्हणजे आम्ही धावत सुटलो. फायरिंग कंटिन्यू चालू. आम्ही बेफाम धावत सुटलो. ती पब्लिक तिथे मॉल सगळे एका एका ठिकाणी जमली होती. आम्ही जाऊन तिथे आम्ही बसलो. तिथे बसलो तिथे अतिरेकी तिथे आलो जवळ काही मिनिटातच. म्हणले, हिंदू कोण कोण आहे इधर आजे. सर्व तिथे सर्व घाबरलेले होते, सर्व हात जोडत होते, काही बोलत नव्हते. आमच्या समोरच तिघा चौघांना पार्टिशन त्यांनी शूट केलं चालू. म्हणजे आम्ही आणखी घाबरलो तिथे. परत म्हणाला की हिंदू कोण कोण आहे इधर आजे. कोण काय हे करत नाही. मग जेव्हा त्यांनी ते एकदम फायरिंगची जी सुरू सुरू केली, म्हणजे दुसरं केलं, सो त्याने सगळी कृपेने एक गोळी माझ्या मानेला लागली. लागली की एकदम एकदम पुरं माझं डोकं असं टन असं हे झालं आणि क्षणात मी आपलं बेशुद्ध झालो. काही आता नाहीतर काय घडलं ते मला माहीत नाही. बेशुद्ध झालो. काही तासानंतर मला ती शुद्ध आली. शुद्ध आली बघतो तर मिसेस इथे नव्हती. मी आणखी घाबरलो, टेन्शनमध्ये आलो, काय झालं काय नाही. तिथे बघितलं सगळे बॉडी सगळे पडलेले होते या साईडला.
हा
परत याच्यात हे केलं, इथे असं बघितलं, या साईडला बघितलं तर पूर्णपणे बॉडी पूर्ण सर्व पडलेले होते बॉडी.
हा सगळा थरार तुम्ही अनुभवला तेव्हा नंतर तुमची मग काय इच्छा होती किंवा हे सगळं नंतर काय झालं पाहिजे, सरकारने कसा बदला केला?
अनुभवलेलं. याचा तर बदला घ्यायलाच पाहिजे. त्यावेळी आज आम्ही त्याच्या मनस्थितीत नव्हतो. घोडेवाला आला, त्यांनी मला आपलं पाणी दिलं तिथे आणि त्याने म्हणतात त्यांनी बाहेर घेतलं, गेटच्या बाहेर नेलं त्याने आपल्या पाठीवर बसून तिथे गेलो. एक सुदैवाने एक समर्थ कृपा म्हणून या हल्ल्यातून मी एकटाच फक्त या गोळी लागून फक्त मी वाचवले. एक सद्गुरू कृपा म्हणून वाचवलेले इथे.
मग तुम्हाला अं, तुमच्या आता काय भावना, म्हणजे सरकारनं जो आता attack केला, pakistan स्ट्राईक केला?
नाही, चांगली गोष्ट आहे, करायलाच पाहिजे. आणि आर्मी पण घेणार आहेत आणि ते सरकार तर घेणारच आहेत. कारण की जे आम्ही जिथे हॉस्पिटल ॲडमिट होतो ते त्यांचं जे चाललं होतं त्यांनी सगळं होतं, तर ते घेणारच आहे.
या ऑपरेशनला सिंदूर हे नाव दिलं आहे त्यांनी, कारण की या हल्ल्यामध्ये अं, कित्येक जणांचं सिंदूर पुसलं गेलं आहे.
होय होय, कारण त्यांनी लेडीजला टार्गेट नाही केलं, जे सर्व ते जेंट्सला त्यांनी मारलं त्यांनी.
म्हणजे काय ऑपरेशन सिंदूर नाव दिले, काय म्हणाले? बरोबर आहे नाव ज्या पद्धतीने बदला घेतला?
हो, बरोबर आहे. चालेल. कारण त्याने बऱ्याच जणांचे त्यांचे सौभाग्यच हिरवून घेतलेले आहे. बरोबर.
काय म्हणा, अजून सरकारने काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने पुढचं ऍक्शन घ्यायला पाहिजे?
एक मिनिट.
नाही, सरकार घेईल आता त्याच्यात त्यात काही वादच नाही आहे.
हिंदी.